मित्रांनो, आपण amravati इथं शिवाजी सायन्स college च्या बाहेर होतो आणि हे भाऊ आंबे विकत आहे इथं. कुठले जा तुम्ही?
पिंजर पिंजर.
amravati जवळचे आहे ना?
हो.
तर मी यांना विचारलं की किती रुपये किलो आंबे आहेत, तर हे म्हणे शंभर रुपये किलो आंबे आहे. पण भाऊनी मला दीडशे रुपयामध्ये दोन किलो आंबे दिले. का बरं पण दीडशे रुपयात दोन किलो का बरं भाऊ?
हे आपलं घरचं माल आहे साहेब आपले.
अच्छा, घरचं आहे पण तुमचं नुकसान होईल ना अशानं.
हो. नाही हो, बांधलं तिथं पाडतात आंबे, काय होऊन राहिला, नुकसान झालं तर.
पा, याला म्हणते शेतकऱ्याचं काळीज. हे व्यापारी लोक नाही करू शकत, बरोबर ना?
हो, नाही हो.
पण शेतकऱ्याचं हृदयानं मन एवढं मोठं आहे, तुम्हा आम्हा सर्वसामान्यच नाही. आणि वरून नाही म्हणलं तरी दोन आंबे एक्स्ट्रा टाकून दिले दोन किलो झाल्यावरही. सरकारले पण याच्या माध्यमातून एकच सांगेन की तुम्ही शेतकऱ्यासाठी खरंच उभे राहा. गरज आहे तर शेतकऱ्यासाठी उभं राहायची. व्हिडिओ करण्यामागचं कारणही तेच होतं की जास्तीत जास्त व्हिडिओ अमरावतीकरांना पाठवा आणि यांच्याकडनं आणि शेतकऱ्यांकडनं अशाच आंबा किंवा वस्तू घ्या आणि शेतकऱ्याची मोबदला द्या. मेहनत करावं लागते. Love you amravatikar, love you yavatmal.